राज्यभर स्टंटबाजी करत फिरणाऱ्या बायकर्सवर आता पोलिसांची नजर असणार आहे. अशा स्टंटबाजांवर कारवाई करण्यात येईल असं गृहमंत्री RR Patil यांनी बजावलंय. मुंबईतल्या स्टंटबाजांवर पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. आतापर्यंत पोलिसांनी 2100 स्टंट बायकर्सवर कारवाई केली आहे. हवं तर स्टंट बायकर्ससाठी एक स्वतंत्र मैदानच उपलब्ध करून देऊ असा टोला आबांनी लगावलाय.
आता तरुणांना काही कौशल्य निर्माण करण्यासाठी जागा उपलब्ध नाहीत आणि ते सार्वजनिक रस्त्याचा वापर करतायत. मी महापालिकेशी आणि क्रीडा विभागाशी सुद्धा याबाबतीत चर्चा करीन, त्यांना काही पर्यायी जागा उपलब्ध करून देता येईल का की जिथं त्यांच्याही जीविताला धोका उत्पन्न होणार नाही आणि त्यांची कौशल्य वाढतील, याचाही विचार शासन करील. पण जागा उपलब्ध नाही म्हणून रस्त्यावर निरपराध माणसाच्या मृत्यूला कारणीभूत ठरण्याचा अधिकार कोणाला मिळत नाही. त्यामुळे काही जे लक्ष्मीपुत्र होते, अनेक ठिकाणी दारू पिऊन सुद्धा अशा गाड्या चालवल्या जात होत्या. मोठ्या प्रमाणात कारवाया केलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा सातत्य ठेवून केल्या जातील.
छंद आणि मृत्यूमध्ये केवळ असतं ते वेगाचं अंतर. कधी हाच वेग रस्त्यावर अखेरचा श्वास घेणारा.